नमस्कार मित्रांनो, या देशामध्ये शिक्षण बरोबर नाहीये, या देशामध्ये रोजगार नाहीये, या देशामध्ये आरोग्य नाहीये, या देशामध्ये शिक्षण नाहीये, या देशामध्ये सुरक्षितता नाहीये, या देशामध्ये न्याय नाहीये आणि ह्या देशामध्ये सर्वात साधारण म्हणजे या देशाला सुरक्षितता असली पाहिजे ती सुद्धा या देशामध्ये नाहीये. एकंदरीत आता मला अशी कीव वाटायला लागली की आपण अशा देशामध्ये राहतो ज्या देशाला सुजलाम सुफलाम देश असून सुद्धा या देशामध्ये पोटेन्शियल आहे की हा देश जगाच्या पातळीवरती राज्य करू शकतो, परंतु या पोटेन्शियलचा वापरच केला जात नाहीये आणि या देशाला पूर्णतः संपवण्याचं काम केलं जातंय इथल्या राजकारण्यांकडून. पहिले हे राजकारणी स्वतःच्या सत्तेमध्ये येतात, स्वतःचे खिसे भरून घेतात आणि मग काही उरलं सुरलेलं असेल ते भीक म्हणून या देशामध्ये वापरली जाते. त्यामुळे हा देश पूर्णतः पाठी राहिलेला आहे. आज लाज वाटते मला भारतीय बोलताना, कारण भारत हा देश पूर पूर्ण जगावरती राज्य करू शकतो. इथे असलेली लोकसंख्या, इथे असलेली नवयुग हा जर कामाला लागला तर ह्या देशातल्या पाच बिलियन जे स्वप्न आहे ते चुटकीमध्ये करू शकतो कंप्लीट. परंतु भारत सरकारला काही घेणं देणं नाहीये. सर्वजण राजकारणामध्ये स्वतःचे खिसे भरण्यासाठी नुकतं आलेले आहेत आणि या देशाची पूर्णतः वाट लागत चालली आहे. देशाचा नागरिक म्हणून कुठे चाललाय त्याला त्याचं माहिती नाही. देशामध्ये पूर्णतः रोजगार संपलेला आहे आणि आता तर देशाची सुरक्षिततेवरती प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे. ते म्हणजे कसं काय ते मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगतो. नुकतंच बावीस तारखेला जे आतंकवादी हमला झालेला आहे, ज्याच्यामध्ये बावीस पर्यटक किंवा अठ्ठावीस पर्यटकांना ठार मारण्यात आलेला आहे आणि सतरा ते अठरा किंवा अठरा ते पंचवीस जण अतिशय तीक्ष्ण जखमी आहेत. त्यांना खूप जास्त जखमी झालेले आहेत, गंभीर जखमीमध्ये कॅटेगरीमध्ये ते मोडले जातात. अशा प्रकारचे आतंकवादी हमला तिकडे झाला आणि हा आतंकवादी हमला हा नुसतं फक्त हिंदूंना टार्गेट करण्यात येत होता. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जात धर्म विचारून आणि विशेषतः कलम वाचून जर समोरचा व्यक्ती हा पटतोय का हिंदू आहे का मुस्लिम आहे हे दाखवून त्याच्यानंतर त्याला गोळी झाडण्यात येत होती. तेही पलीकडे त्याचे कपडे काढून चेक करण्यात येत होतं की तो नक्की हिंदू आहे का मुस्लिम आहे आणि मग त्याच्यावरती फायरिंग करण्यात येत होती. अतिशय दुर्मिळ गोष्ट अशी इथे जम्मू काश्मीरला घडली. ही ही जम्मू काश्मीर हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, हा सेन्सिटिव्ह देश आहे, हा सेन्सिटिव्ह देश नाही, हा सेन्सिटिव्ह पार्ट आहे. इथे खरं तर सैनिक हे भरपूर मोठ्या प्रमाणात पाहिजे होते, परंतु का मला समजत नाही की जम्मू काश्मीर सारख्या सेन्सिटिव्ह जागेवरती सैनिकच नाहीयेत आणि तिथे बेस बेठोक असे आतंकवादी फिरत आहेत आणि बेठोक कोणालाही गोळ्या मारत फिरत आहेत, तिकडे आपलं वर्चस्व गाजवत आहेत. भारत सरकार जातं तरी नेमकं कुठे? आणि भारत सरकार, आम्ही तुम्हाला देश दिलाय, देश दिलाय याचा अर्थ हे नाही की तुम्ही काहीही कराल. कुठेतरी जातीभेदीवरती तुम्ही राजकारण करता, कुठेतरी रोजगार देत नाही, लोकांची अक्षरशः पिळवणूक करता. भारत सरकारला देश सांभाळता येत नाहीये, देश विकेला लावलेला आहे, देशावरती कर्ज वाढ वाढवत चाललेला आहात तुम्ही. नक्की देशाची दुर्दशा का करत आहात मला हेच कळत नाहीये.
आज बाहेरगावचे देश बघतो आम्ही जेव्हा, ते एवढे वरती जाऊन पोहोचलेत. आज ते लोक आपल्याला धमकी देत बसलेत, टॅरिफच्या माध्यमातून आपल्यावरती टॅरिफवर टॅरिफ वाढवत बसले. चायना हा देश त्यांच्या विरोधात उभा राहून त्यांच्यावरती टॅरिफ लावतोय, परंतु भारत सरकार हे फक्त स्वीकार करतंय. का? तर आपल्याकडे पोटेन्शियल नाही एवढी. खरं तर आपल्याकडे भरपूर जास्त पोटेन्शियल आहे. या देशामध्ये सर्वात जास्त नवयुवक युवक आहेत, परंतु तुम्हाला त्याचा वापरच करता येत नाहीये. तुम्ही फक्त राजकारणीमध्ये स्वतःचे किसे भरता, किसे भरता आणि भरता आणि त्याच्यानंतर काय जर उरलं तर ते या देशावरती वापरता. म्हणून आज या देशाची ही हालत आहे. मी माझ्या हृदयाच्या ठोक्याच्या कोपऱ्यापासून मी हा आवाज बोलत आहे आणि हे बोलल्यानंतर जर मला शिव्या पडत असतील, मला जर लोक म्हणत असतील की तुला काय अक्कल नाही, तर मला तरीही चालेल. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब अनसबस्क्राईब केलं तरीही चालेल, या चॅनलला रिपोर्ट केलं तरीही चालेल, परंतु हा देश आणि या देशाची दुर्दशा बघताना मला बोलायला बिलकुल लाज वाटत नाही आणि मी कोणत्याही कोणाच्याही बापाला घाबरत नाही. या देशाची अक्षरशः भिकेला लावलेली वाट आहे भारत सरकारद्वारे. तुम्हाला देश सांभाळता येत नाही, बिलकुल येत नाही देश सांभाळता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मुद्द्यावरती बोलूया. जम्मू काश्मीरमध्ये झालेला हा आतंकवादी हमला बावीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बेसार मेडोज येथे चार आतंकवादी अंधाधुंद गोळीबार करतात.
उमरा चलना यार. ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार? ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तू मौत दी कसम इधर ही है.
आणि हा जो भाग आहे जिथे आतंकवादी हमला होतो हा पर्यटकांच्या दृष्टिकोनाने खूप महत्वाचा भाग आहे, कारण याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. आपल्या भारताकडे तेवढे पैसे नाही आहेत टुरिझम वाढवायला आणि भारतात भारतातल्या नागरिकांकडे सुद्धा एवढे पैसे नाही आहेत की जे बाहेर देशाला फिरून येतील. तर ते जातात कुठे? तर जम्मू आणि काश्मीरला, जिथे असं वाटतंय त्यांना की ते बाहेरगावी आलेत आणि तिथे सुद्धा असे आतंकवादी हमले होत असतील तर नक्की भारत भारताने फिरायचं तरी कुठे आणि पर्यटक वाढवायची तरी कशी आपण, हे बघण्यासारखं गोष्ट आहे. आणि इकडे जम्मू आणि काश्मीर हे सेन्सिटिव्ह मुद्दा असला, हा सेन्सिटिव्ह पार्ट असला तर इथे सैनिक गेली कुठे, इथली संरक्षण संरक्षण यंत्रणा गेली कुठे? ज्या ठिकाणी पर्यटक जास्त फिरायला जात आहेत त्या ठिकाणी मिलिटरी असणं फार गरजेचं आहे, कारण जम्मू काश्मीर हा मुद्दाच सेन्सिटिव्ह आहे. भारत सरकारला हे कळालं कसं नाही, मला हे कळत नाही. मी देशाच्या केंद्रबिंदूमध्ये राहतो, भारताच्या मध्यभागी राहतो, मला एवढी अक्कल आहे की जम्मू काश्मीर हा सेन्सिटिव्ह पार्ट आहे आणि तिकडे सैनिक असणं फार गरजेचं आहे. हे भारत सरकारला कसं कळत नाही, मला हेच कळत नाहीये. आणि हा जो भाग आहे जिथे या पर्यटकांना अतिशय गोळी मारून ठार मारण्यात आलं, जी की माणुसकीला लाज वाटणारी गोष्ट आहे. या भागामध्ये जाण्यासाठी सर्वात आधी म्हणजे पायी जावं लागतं, नाही तर तुम्ही घोडा घोड्याच्या साहाय्याने जाऊ शकता, तिथे गाडी जात नाही. म्हणजे पूर्णपणे टार्गेटेड केलेलं होतं की कशा प्रकारे आपण या जागेवरती गोळीबार करायचा, तिथल्या पर्यटकांना मारायचं, आपण एक वेगळं आहोत, पाकिस्तान एक वेगळं आहे, हे जे दाखवण्याचं ते दृष्टिकोन केलेलं आहे पाकिस्तानच्या माध्यमातून. आणि तिथल्या जे स्थानिक हे जे उडदंड मांडतात त्यांच्याकडे हे जे कृत्य करण्यात आलेलं आहे माणुसकीला काळीख फासणारं दृष्टिकोनाने आहे. पहिली गोष्ट म्हणजे सव्वीस ते अठ्ठावीस जण ठार मारली जाऊन पंचवीस भारतीय पर्यटक आहेत आणि एक नेपाळचा नागरिक आहे जो भारत फिरायला आला होता. आता तुम्ही बघा दहशतवाद किती वाढवले जात आहे. नेपाळहून व्यक्ती भारतामध्ये फिरायला आला, मिनी न्यूझीलंड बघायला आला आणि तिकडे त्याचं दुर्दैवाने मृत्यू झाला आतंकी हमल्यामध्ये. तर उद्या जाऊन भारतामध्ये कोणी पर्यटक म्हणून येणार का? नाही येणार. ही भीती ही भीती त्यांना घालायची होती आणि ही भीती ते घालण्यामध्ये सक्षम झालेले आहेत. आता भारत सरकार यावरती विरोध कसा करतो, कशा प्रकारे त्यांनी भारत सरकार दाखवून देतो की भारत हा सुरक्षित आहे, हे बघणं फार महत्वाचं आहे. दहशतवादी पुरुष पर्यटकांना धर्माच्या आधारावरती वेगळे करत होते आणि वेगळे केल्यानंतर त्यांना कलमा वाचाव्या लागत होत्या. त्याच्यानंतर त्यांचे कपडे काढून त्यांना चेक करण्यात येत होते की हे मुस्लिम धर्मातले तर नाही. आणि हे जर जेव्हा चेक झाल्यानंतर त्यांना त्यांच्या डोक्यावरती गोळी ठेवून, त्यांच्या डोक्यावरती बंदूक ठेवून गोळी मारण्यात येत होती. जेव्हा हा आतंकी हमला झाला त्याच्यानंतर पाकिस्तानमधल्या स्थानिक आतंकवादी संघटनेने, ज्याचं नाव आहे लष्कर ए तैयब्बा, त्यांनी ऍक्सेप्ट केलं किंवा ऍडमिट केलं हे आमच्याद्वारे करण्यात आलेलं आहे. आणि ज्या वेळेला हे कृत्य होत होतं त्यावेळेला त्यांनी आपल्या चेस्टवरती कॅमेरा लावला होता, जेणेकरून त्यांची दहशतवादी जी काही कृत्य आहे ते शूट व्हावं आणि पुढे त्याचा प्रसार व्हावा हे दाखवण्यासाठी किती आम्ही बलशाली आहोत, किती आम्ही ताकदवादी आतंकवादी हमला करू शकतो. मला कीव वाटते तुमच्या हिमतीची की तुम्ही कशा प्रकारे असे आतंकवादी किरकोळ हमले करता आणि त्याच्यानंतर परत आपल्या देशामध्ये पळून जाता. तुमच्यामध्ये हिंमत असते तर तुम्ही तिथल्या तिथे थांबा ना. तिथल्या तिथे थांबल्यानंतर तुमची का अक्षरशः साल उधळून काढली असते तिथल्या लोकांनी. भारतीय सैनिक तिथे आले असते त्यावेळेला तुमची निस्नाबूत मिस्तून मिटवून टाकली असते आणि मग तुम्ही तुमच्या देवाला प्यारे झाले असता, मग तुम्हाला जन्नत भेटली असती. अक्षरशः मला असा राग येतो ना या भारतीय सैनिकांवरती आणि भारतावरती की आपण एवढे खूप मोठे देश आहोत, परंतु आपल्याकडे आता सुद्धा अशा गोष्टी होत आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये आता आता तरी हे हे झाल्यानंतर तरी माझ्या मते जम्मू आणि काश्मीरमध्ये प्रत्येक गावागावामध्ये मिलिटरी बेस बनवला पाहिजे. प्रत्येक गावातल्या नागरिकांवरती लक्ष ठेवलं पाहिजे की कोणाचं कसं काम आहे, कारण तिथल्या स्थानिक लोकांनी या आतंकवादींना मदत करण्यात आली होती. त्याच्यामध्ये दोन जणांचं नाव पुढे आलेलं आहे, ते म्हणजे आदिल गुरी जो अनंतनागामधला राहणारा आहे आणि अहसान जो पुलवामा इथला राहणारा आहे. हे दोघंही दोन हजार अठराला पाकिस्तानमध्ये गेले होते, लष्कर ए तय्यबामध्ये ट्रेनिंग घेत होते आणि त्याच्यानंतर ते परत आले आणि त्याच्याद्वारे हे हे जे आहे कृत्य हे करण्यात आलेलं आहे. आता बघा, मी हात जोडून विनंती करतो की इथे आता भारत हा पुढे जात आहे, प्रगतशील देश आहे आणि प्रगती ह्या भारताची झाली पाहिजे. परंतु या प्रगतीमध्ये जर दुर्गती करत असतील असे आतंकवादी हमले तर आपण सुद्धा त्यांना आवाज देणं आणि आपण सुद्धा त्यांना दाखवून देणं की भारत हा किती प्रगतशील देश आहे, हा आजचा महत्वाचा मुद्दा आहे. आणि ज्या वेळेला आपण त्यांच्यावरती बॉम्ब फेकू त्यावेळेलाच ते लोक गप्प बसतील. दरवेळेला आपण मध्यस्तरी शांततेचा मार्ग निवडतो आणि त्यामुळे ह्यांना भीती नाही राहिली भारताची. भारताची भीती ह्यांना तेव्हा बसेल जर त्यांच्या गावांमध्ये जाऊन, त्यांच्या गावागावांमध्ये जाऊन, त्यांच्या शहरांमध्ये जाऊन आपण बॉम्ब फेकू, त्यावेळेला पुढे जाऊन हे लोक असे करताना थरथर कापतील. आणि माझी भारत सरकारला विनंती आहे की आपण असे काहीतरी बोल्ड ऍक्शन घ्यावे. निदान दरवेळेसारखं शांततेचा मार्ग स्वीकारू नका. शांतते शांतता ही या देशाला नकोय. ह्या आतंकवादी हमल्यांविरुद्ध शांतता बिलकुल नको. आणि हा देशातला प्रत्येक नागरिक म्हणेल की भारताने शांततेचा मार्ग नको निवडावा. जर जर प्रत्येक वेळेला आतंकवादी हमले होत असतील आणि प्रत्येक वेळेला आपण शांततेचा मार्ग निवडणार असाल तर मी आक्षेप करतो या गोष्टीचा. आपण ह्याच्या विरोधात इथल्या पाकिस्तानमध्ये जाऊन बॉम्ब ब्लास्ट करावा, तिथल्या प्रत्येक शहरांमध्ये जाऊन आपण देखील तिकडे बॉम्ब फोडावे, जेणेकरून पुढच्या वेळेस हे जेव्हा असे कृत्य करतील तर त्यांची थरकाप झाली पाहिजे, त्यांना भीती वाटली पाहिजे की बाबा प्रत्येक वेळेला आपण भारतामध्ये जाऊन आतंकी हमले करतो, परंतु आता भारत हा देश शांततेचा मार्ग निवडत नाही, हा प्रत्येक वेळेला आता इथून पुढे आवाज उचलेल. त्यामुळे भारत सरकारला माझी कळकळीची विनंती की आपण देखील आता बोल्ड ऍक्शन घ्यावं. याच्यावरती आपण आता नेमकं करायचं काय, तर आता भारताने आपली सुरक्षा यंत्रणा खरंच गरजेचं आहे की खरंच बळकट करणं गरजेचं आहे. जर भारताने सुरक्षा यंत्रणा बळकट केली तर हे आतंकवादी घुसखोरी जे करत आहे ते बंद होतील. सीमा हैदर ही भारतामध्ये सीमा ओलांडून, जिचं नावच आहे सीमा हैदर, ही भारताची सीमा ओलांडून कशी काय भारतामध्ये आली. त्याच्यानंतर भारतामध्ये पुण्यासारख्या शहरामध्ये एक रोहिंग्या आतंकवादी बांगलादेशमधला बांगलादेशमधला नागरिक आधार Aadhaar card fake Aadhaar card बनवून भारतामध्ये राहतो, ते पण जमीन विकत घेऊन, ऐंशी हजारची जमीन विकत घेऊन त्याच्यावरती घर बांधतो आणि थाटामाटात राहतो, आपला कपड्याचा धंदा चालू करतो.
मुजम्मिल खान असं या रोहिंग्याचं नाव आहे. मुजम्मिलनं काय कारनामे केलेत पाहूयात हा खास रिपोर्ट.
बांगलादेशी झाले पुणेकर. पुण्यात रोहिंग्यानं थाटला संसार. बांगलादेशीचा संसार, प्रशासन बेजबाबदार. म्यानमारमधून बांगलादेशात आलेल्या आणि त्यानंतर पुण्यात राहिलेल्या रोहिंग्या व्यक्तीनं बनावट आधार कार्ड काढून जागा विकत घेतली आणि घर बांधून संसारही थाटल्याचं समोर आलं.
हे किती कितपत लाजीरवाणी गोष्ट आहे की भारताची सुरक्षा यंत्रणा ही मातीतलं मातीला मिळालेली आहे. भारताच्या केंद्रबिंदूमध्ये, ते पण पुण्यासारख्या शहरामध्ये, जे की भारताचा पा-, पाठीचा कणा आहे. तुम्हाला माहित आहे, मी स्पष्ट सांगणार नाही की हा भारताचा पाठीचा कणा का आहे, कारण काही सुरक्षा यंत्रणाच्या अंतर्गत हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. पुणे हा भारताच्या पाठीचा कणा आहे आणि या कणाच्या मध्ये बांगलादेशमधून येणारे लोक स्थायिक होतात आणि ते पण आधार कार्ड सारख्या आधार कार्ड, पॅन कार्ड सारख्या पर्सनल डॉक्युमेंट्स बनवतात. आपला घाम सुटतो आधार कार्ड मध्ये जर चेंजेस करायचे असतील तर, साधा मोबाईल नंबर एडिट करायचा असेल, ऍड्रेस एडिट करायचा असेल तर आपला घाम फुटतो. हे बांगलादेशमधून इथून तिथून पळून येणारी लोक, न्यूझीलंड आणि कुठून कुठून येतात काय माहिती, ही सगळी येणारी लोक इथे राहतात, स्थायिक होतात आणि आपले आधार कार्ड सारखे पर्सनल डॉक्युमेंट्स बनवतात. फेक डॉक्युमेंट्स हे कशा प्रकारे बनवत आहेत आणि इथले लोकच त्यांना मदत करत आहेत, हे ह्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. असे फेक डॉक्युमेंट्स जे बनत आहेत त्याच्यावरती आक्षेप घेणं आणि भारत सरकारने आपली सुरक्षा यंत्रणा बळकट करणे फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी एक व्हिडिओ बनवला होता ज्याच्यामध्ये मी दाखवलं होतं पिंपरी चिंचवडला जेव्हा हे तोडफोड होत होती, दुकानाची तोडफोड होत होती, त्यावेळेला मी म्हटलं होतं की आतंक ह्या देशामध्ये हे जे तोडफोड होत आहे ह्या गल्ल्यांमध्ये भरपूर साऱ्या अशा गोष्टी होत होत्या ज्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. मी पूर्णतः डिस्क्लोज केलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मला भरपूर साऱ्या शिव्या देण्यात आल्या होत्या की तुला काय अक्कल आहे का, एखाद्याचं घर जातंय, एखाद्याचं हे जातंय, एखाद्याचं ते जातंय. घर गेल्यानंतर मला दुःख झालं की तिथल्या स्थानिकांचं घर तोडण्यात आली, परंतु त्या वेळेला ती दुकानं तोडत होती त्या दुकानांवरती माझा आक्षेप होता, कारण त्या दुकानांमध्ये दोन नंबरची कामं चालत होती आणि त्याच्या विरोधात मी व्हिडिओ बनवला होता. मी कोणाच्या घर तोड तोडण्यावरती विरोध नव्हता केला. तर त्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त व्ह्यूज आले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त शिव्या मला पडले, जेव्हा की मी भारत सरकार आणि भारतातल्या नागरिकांची साईड घेत होतो. सगळ्यात जास्त शिव्या मला त्या व्हिडिओमध्ये पडले. मला क्यू वाटते की तुमच्या पुढे मी जेव्हा भारताची भारतामध्ये असलेली घाण ही तुमच्या पुढे आणतो त्यानंतर मलाच तुम्ही घाण ठरवता. आज त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघा किती काय काय बोलण्यात आले की तू किती कुरूप दिसतो, तुला अक्कल आहे का, तूच घाणेरडा आहे. हे हे नक्की भारतीयच आहेत ना की मी मला हे समजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मला व्ह्यूजसाठी, जर मला सबस्क्रायबरसाठी, जर मला फेमसाठी अजून हे ही गोष्ट दाखवायची असती तर मी याचा पार्ट टू घेऊन आलो असतो, जे की लोकांनी घेऊन आलेत, परंतु मी नाही घेऊन आलो कारण मला त्याच्यानंतर दया आली, कारण लोकांची घरं तोडण्यात आली. परंतु जेव्हा दुकानात तोडत होती त्यावेळेला मी दुकानांचा आक्षेप करत होतो, कारण त्या दुकानामध्ये दोन नंबरची कामं होत होती, कारण मी इथला स्थायिक होतो आणि मला माहित होतं की तिकडे काय चाललंय ते. तर प्लीज माझी कळकळीची विनंती आहे भारतातल्या लोकांना, भारतातल्या सरकारला आणि सो कॉल्ड हे जे नेते आहेत त्यांना, ज्यांनी ज्यांनी आपले खिसे भरलेत ना, आता बस झालं. जातीभेदीमध्ये तुम्ही या देशाची वाट लावत आहात. या देशामध्ये जातीभेद करून तुम्ही लोक या देशाचं दुर्देश दुर्दशा करत आहात, नागरिकांना कुठेतरी भडकव भरकटव भरकटायचं काम करत आहात. हात जोडून विनंती आहे की प्लीज हा देश आता कुठेतरी बनवू द्या ह्याला सुजलाम सुफलाम, नुसतं नावा नावाने नाही तर खऱ्या अर्थाने या देशाला वाढू द्या. आता कुठेतरी या देशाची दुर्दशा करू नका आणि इथून पुढे असे आतंकवादी होऊ नये यासाठी आपली सुरक्षा यंत्रणा बळकट करा. आणि जर असे आतंकवादी हमले झाले तर आपण मध्यंतरी शांततेचा मार्ग न निवडता आपण देखील दाखवून द्यावं की आपण भारत म्हणून किती मोठे आहोत. आपण देखील ह्याचं उत्तर देऊ शकतो. शांततेचा मार्ग आता इथली लोक स्वीकारणार नाही. मित्रांनो, जर मी जास्त काही बोललो असेल तर प्लीज मला माफ करा, परंतु भारत हा प्रगतशील देश झाला पाहिजे. आज तुम्ही आजूबाजूला बघता बाकीचे देश कुठे कुठच्या कुठे निघून गेलेत. चायना हा आपल्या नंतर पुढे गेलेला आहे. आधी आपल्याला आपला देश भेटला, चायनाची दुर्दशा एकदम बिकट होती, पण आज तो कुठ कुठच्या कुठे देश पोहोचलेला आहे. भारतही पोहोचला असता, परंतु इथल्या राजकारण्यांनी यांना विकून टाकलेला आहे. इथल्या राजकारणी हा देश खराब करून टाकलेला आहे. माझी कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना, जर तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटलं असेल ना, तुम्ही चॅनल रिपोर्ट करू शकता. अक्षरशः मेहनतीने चॅनल उभं केलेलं आहे. तुम्हाला जर वाईट वाटत असेल की यार हा किती घाणेरडा बोलतो आपल्या देशाबद्दल, तर तुम्ही माझ्या या चॅनलला रिपोर्ट करू शकता, अनसबस्क्राईब करू शकता, डिसलाईक करू शकता आणि खाली मला शिव्या देखील देऊ शकता. परंतु या देशाची दुर्दशा होताना मी पाहू नाही शकत, कारण या देशाचा नागरिक आहे आणि मला माझा भारत देश हा सर्वात प्रथम पाहिजे. सर्वात देशांमध्ये सगळ्यात पहिला मला माझा भारत देश पाहिजे. यासाठी माझ्या हृदयातून मी बोलत आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही वाईट वाटलं असेल तर प्लीज मी माफ करतो. देशातली घाण तुमच्या पुढे आणली आहे आणि ह्या देशाची दुर्दशा करणारे ही इथले राजकारणी आहेत. मी कोणत्याही पक्षाचा नाही आणि मी कोणत्याही पक्षाचा विरोधही करत नाहीये. सर्व राजकारणी सगळे एकसारखे आहेत. आपण सर्वांनी एकत्र राहायला पाहिजे, लोकांनी मिळून एकत्र राहायला पाहिजे आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे राजकारणी आहेत सत्तेला, त्यांना नेहमी प्रश्न विचारला पाहिजे की हा हे असंच का? म्हणून माझ्या प्रत्येक थंबनेलला क्वेश्चन मार्क असतो का, तर लोक प्रश्न विचारायला पाहिजे. प्रश्नचिन्ह बघून ऍटलिस्ट तुम्हाला वाटलं पाहिजे की आपण जाब कोणाला विचारायची, तर सत्तेमध्ये असलेल्या लोकांना आपण जाब विचारायची असते. मित्रांनो, प्लीज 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 समजून घ्या, देश प्रत्येक गोष्टीमध्ये मागे आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि या देशाला पुढे करण्यासाठी आपण एकजूट होऊ शकता. लोकशाहीचा खरा अर्थ म्हणजे आपण आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा. मी कोणत्याही गोष्टीला पहल करत नाहीये, परंतु माझी कळकळीची विनंती आहे राजकारण्यांशी आणि प्रत्येक राजकारण्यांशी की प्लीज या देशाला आता पुढे घेऊन जा. या देशाला कुठल्याही दृष्टिकोनाने या देशाला मागे करू नका. या देशामध्ये खूप ताकद आहे, इथल्या युवकांमध्ये खूप ताकद आहे. कृपया त्याची विल्हेवाट लावू नका. सोशल मीडियावरती ते ऑलरेडी डायव्हर्ट झालेले आहेत, नशेमध्ये डायव्हर्ट झालेले आहेत आणि अशिक्षिततेमध्ये डायव्हर्ट झालेले आहेत, बेरोजगार म्हणून आत्महत्यामध्ये डायव्हर्ट झालेले आहेत. प्लीज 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 भारताच्या बाहेरून कंपन्या आणा, कुठूनही कंपन्या आणा, पण रोजगार द्या. रोजगार दिल्याने ना हा देश तुमचा पाच बिलियन नाही त्याच्यापेक्षा जास्त करतील इथले युवक. प्लीज समजून घ्या, सुरक्षा यंत्रणा बळकट करा आणि जी बाहेरून लोक आलेली आहेत सीमा हैदर सारखे, त्यांना पाठवून द्या. या देशामध्ये ऑलरेडी लोक भरपूर आहेत आणि अजून बाहेरून जर लोक आली तर हा कुठेतरी देश फुटून जाईल. एका एक फुग्यामध्ये तुम्ही किती एका लिमिट पर्यंत हवा भरू शकता, त्याच्यानंतर हा फुगा फुटून जातो. तसा या देशाची अवस्था झाली आहे. बाहेरून लोक येऊन येऊन, आणि एक एक राजकारणी आहे जो आपली वोट बँक भरण्यासाठी या लोकांना बाहेरून आणत आहे. हे हे मी आता डिस्क्लोज करणार नाही, ऑलरेडी हा व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे. परंतु व्हिडिओला जाता जाता मी तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो की जर तुम्हाला वाईट वाटलं असेल तर त्याला वाईटातच घ्या. जर तुम्हाला वाईट वाटतंय की हा आपल्या देशाबद्दल एवढं घाणेरडं बोलतोय तर प्लीज वाईटात घ्या आणि ह्या चॅनलला रिपोर्ट करा, ह्या खाली शिव्या द्या मला, तुम्हाला मला चालेल, परंतु मी देशाची दुर्दशा बघू शकत नाही. आणि माझ्या प्रत्येक राजकारण्यांना विनंती आहे की बस लुटलं, भरपूर लुटलं, तुम्ही तुमची घरं भरली, तुम्ही तुमच्या कंपन्या उभ्या केल्या, तुम्ही तुमचे बार्स वगैरे सगळं उभं केलं, परंतु आता बस झालं, आता ह्याच्या पुढे लुटू नका देशाला. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला या देशाचं कसं चांगलं होईल ह्यावरती लक्ष द्या. मित्रांनो, जाता जाता विनंती करतो की मला जर मी तुम्हाला काही बोललो असेल तर मला क्षमा करा, कारण मी तुमच्यातलाच एक आहे. आणि आज वाईट वाटत आहे की तिथल्या पर्यटकांना जे गोळी मारून असं ठार मारण्यात आलेलं आहे आतंकवाद्यांकडून, अक्षरशः शहारे येतात अंगावरती की आज भारताच्या मध्यभागी अशा गोष्टी होत आहे. खेर, या व्हिडिओमधून कोणाची भावना दुखावत गेली असेल तर प्लीज मला माफ करा, परंतु मी असाच निष्पक्ष बोलणार आहे, कारण मी कोणत्या पक्षाशी जोडलेलो नाही आहे आणि मी एखाद्या पक्षाला साथ द्यावी तर मला असं वाटतं की त्या पक्षाने काहीतरी चांगलं केलं असेल तर मी त्या पक्षाबद्दल बोलेल. बाकी आता व्हिडिओला इथेच थांबवतो. या व्हिडिओपासून काही शिकला असाल ते म्हणजे आपला आवाज उचलायचा शिकला असाल. बाकी क्षमा मागतो तुमच्याकडून सगळ्यांकडून. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि हो, खऱ्या अर्थाने या देशाला पुस्तकांवरती सुजलाम सुफलाम बनवून फायदा नाही. आता खऱ्या अर्थाने या देशाला सुजलाम सुफलाम बनवायचं आपल्याला ध्येय घ्यायचं आहे. त्याच्यासाठी भारत सरकारला प्रत्येक वेळेला जाब विचारायची आहे आणि इथे आता रोजगार आणण्यासाठी भारत सरकारला प्रेशर करायचं आहे, जेणेकरून बाहेरून कंपन्या येतील, इथे रोजगार भेटेल आणि इथली अर्थव्यवस्था ही बळकट होईल. आपण हे काम करू शकता. आपण लोकशाही आहात, लोकशाही आणि या भारताचा पहिला पिलर आपण आहात. त्यामुळे मी आपल्याला नेहमी डवचवतो, त्यामुळे आम्हाला मी तुम्हाला नेहमी बोलतो की तुम्ही बोला, तुम्ही बोला, कारण तुम्ही बोलणं गरजेचं आहे.